भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी maharashtra त तिसऱ्या टप्प्यात होणाऱ्या अकरा लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी निवडणूक निरीक्षकांची घोषणा केली. त्यात खासदार अनिल बोंडे यांना हातकणंगले लोकसभा निवडणूक निरीक्षक म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे.
भारतीय जनता पक्षानं हातकणंगले लोकसभा निवडणुकीसाठी निवडणूक निरीक्षक म्हणून राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांची नियुक्ती केली आहे. विशेष म्हणजे निवडणुकीपर्यंत या मतदारसंघात त्यांना कार्यरत राहायचं आहे. त्यानुसार डॉक्टर अनिल बोंडे हातकणंगलेसाठी रवाना झाले. सात मे रोजी तिसऱ्या टप्प्यातील मतदान होणार आहे. तोपर्यंत खासदार अनिल बोंडे तिथं निरीक्षक म्हणून आपली जबाबदारी पार पाडतील. पक्षानं त्यांच्यावर आतापर्यंत अनेक जबाबदाऱ्या दिल्या आणि त्या त्यांनी यशस्वीपणे पार पाडल्या आहे. त्यांचा अनुभव लक्षात घेऊन पक्षानं ही जबाबदारी त्यांना दिली आहे. त्यांच्या या नियुक्तीचं भाजप कार्यकर्त्यांनी स्वागत केलं आहे.